आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापुरातील उद्योजिका पूनम पाटील यानां स्विफ्ट अँड लिस्ट मीडिया ग्रुपच्या वतीने देण्यात येणारा उद्योग गौरव पुरस्कार अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते प्रदान. कोल्हापूर येथील साई एंटरप्राइजेस या उद्योग समूहाच्या प्रमुख व अखिल भारतीय भ्रष्टाचार संघर्ष समितीच्या हातकणंगले तालुका अध्यक्ष पूनम सागर पाटील यांना त्यांच्या उद्योग क्षेत्रात भरीव काम केल्याबद्दल स्विफ्ट अँड लिस्ट मीडिया ग्रुपच्या वतीने कोल्हापुरातील हॉटेल the fern येथे अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांच्या हस्ते उद्योग गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यापूर्वीही पूनम पाटील यांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. उद्योजिका पूनम पाटील यांच्याविषयी अधिक माहिती अशी: साई एंटरप्राइजेस ही एक अशी संस्था आहे जी तरुणांना उद्योगासाठी प्रभावित करून एक उत्तम उद्योजक बनवण्यासाठी मदत करते. गृहिणी, नोकरदार, तरुण, तरुणी यांना नवीन व्यवसायाची संधी उपलब्ध करून देते. साई एंटरप्राइजेसच्या माध्यमातून बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून दिला जातो. आपल्याकडे विविध प्रकारची मशीन असतात. सुपारी cutting machine, velvet pencil machine, water filter, candle machine. या मशीनवर तुम्ही घरी बसून काम करून द्यायचे आहे. याचाच अर्थ मशीनसाठी लागणारा कच्चा माल आम्हीच देणार व तुम्ही तयार केलेला पक्का माल देखील आम्हीच परत घेणार. तुम्हाला कोणत्याही मार्केटिंगची गरज नाही. प्रॉडक्ट कुठे जाऊन विकण्याचे टेन्शन नाही. मशीन प्रॉडक्टमध्ये माल बायबॅक देणारी एकमेव संस्था. 17 वर्ष यशस्वी कार्यरत संस्था. मार्केटिंगची गरज नाही. मोफत व्यावसायिक मार्गदर्शन. घरबसल्या सहज आणि सोप्या पद्धतीनं काम करू शकता. माल खरेदीची 100% हमी, तेही 5 वर्षाच्या करारासहित. साई एंटरप्राइजेस, अमेय तीर्थ प्लाझा, शाहूपुरी, पाचवी गल्ली, कोल्हापूर 416001. साई एंटरप्राइजेस, गोजाराम संकुल, कल्याणी बाजाराच्या शेजारी, पेठवडगाव 416112, 9607160926. संस्थेबद्दल थोडक्यात माहिती. संस्थेच्या ओनर सौ पूनम पाटील आहेत. संस्थेला आजपर्यंत अनेक नामांकित पुरस्काराने पुरस्कृत केलेले आहे. संस्थेच्या ओनर पूनम पाटील यांना एक उत्कृष्ट उद्योजिका म्हणून अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. कोविड आधारवड पुरस्कार 2020, ईगल फाउंडेशन अवॉर्ड 2020, राष्ट्रीय गरुड झेप अवॉर्ड 2020, गंगाधर आयकॉनिक अवॉर्ड 2021, राज्यस्तरीय लोकराजा शाहू महाराज प्रेरणा पुरस्कार, आदर्श उद्योजिका 2021, गंगाधर आयकॉनिक अवॉर्ड 2021, गौरव पुरस्कार 2021, स्पीड News 24 अवॉर्ड 2022, लोककला पुरस्कार उत्कृष्ट समाजसेविका उद्योजिका 2022, कोल्हापूर उद्योग गौरव पुरस्कार 2024. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.